वातावरण आपल्याकडे उपलब्ध नसतं. तर याच तीन प्रमुख अडचणी शेतकऱ्याला शेती करत असताना येत असतात. मग साहजिकच शेतकऱ्याच्या मनात बऱ्याच वेळा असे प्रश्न येतात की मग असं कोणतं एखादं पीक आहे की जे अगदी कमी खर्चात निघल, ज्याला मार्केटमध्ये रेटसुद्धा अगदी चांगलाच असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपल्याकडे पाहिजे ते वातावरण, म्हणजे पाणी जरी नसलं, मातीची किंवा जे आपली जमीन आहे ती जरी व्यवस्थित नसली तरीसुद्धा ते पीक येईल. मग असं कोणतं पीक आहे की ज्याच्यामध्ये या तीन समस्या येणार नाही, तर ते पीक आज व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. हे पीक असं आहे की तुमच्याकडे पाणी, जमिनीची कंडिशन कशी असू द्या, खर्च अगदी 1000-2000 रुपयाच्या खर्चात एकरी तुम्ही याचं त्या ठिकाणी lagwad करू शकता. शेवटपर्यंत याची खर्च इतका कमी त्या ठिकाणी येत असतो. आणि याबरोबरच ह्या पिकाचं उत्पादन सगळे शेतकरी जरी घ्यायला लागले, अगदी 100 पटीनं जरी याचं उत्पादन उद्यापासून जरी वाढलं तरी याचा मार्केटचा रेट कमी होण्याचाच प्रश्न नाही, कारण की ती गोष्ट किंवा या पिकाचा उपयोगच तेवढा जबरदस्त आहे. म्हणजेच एकंदरीत शेतकऱ्यांच्या शेतीमधनं सर्व समस्या संपवणारं हे पीक होऊन जाणार आहे. आणि एवढं सगळं असून सुद्धा याच्यामधून निघणारं एकरी उत्पादन हे ऊस, कापूस, तूर किंवा जे काही पिकं तुम्ही घेता त्याच्यापेक्षा अगदी 10 पटीनं जास्त असणार आहे. अगदी आश्चर्याचा झटका तुम्हाला याच्या एकरी उत्पादन किती निघतं हे ऐकून बसणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून हे पीक कुठलं आहे, याची lagwad कशी करायची, रोपे कशी मिळवायची, याला मार्केटमध्ये रेट किती भेटतो, याचं उत्पादन कसं होतं, खर्च किती होतो आणि त्याचबरोबर याचं मार्केट कुठे उपलब्ध आहे, तर याची डिटेल माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. शेतकऱ्याच्या शेतीमधल्या सर्वात मोठ्या तीन समस्या संपवणारं एक नवीन पीक सांगतो की जे अतिशय कमी खर्चात सर्वाधिक उत्पन्न देणारं हे पीक आहे. कदाचित या पिकाची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी माहिती असेल, या पिकाचं नाव ऐकलेलं असेल, कुणी तुमच्या शेजारी पाजारी याचं उत्पादनसुद्धा घेतलेलं असेल, पण कदाचित अगदी कोरडवाहू किंवा कमी पाण्याच्या ठिकाणचं हे पीक आहे असं म्हणून तुम्ही याच्याकडे दुर्लक्ष केलं असेल. पण नेमकं याचा स्कोप किंवा याचा जो उपयोग किंवा याचं जे मार्केट इतकं जबरदस्त वाढलेलं आहे की तुम्हाला याची माहिती घेणं खरोखर गरजेचं आहे. तर चला तर माहिती घेऊयात या पिकाचं. तर या पिकाचं नाव आहे एरंडीचं पीक. आता एरंडीचा जो वापर आहे तर तो तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असेल. एरंडीच्या बियांपासून तेल त्या ठिकाणी काढलं जातं आणि त्या तेलाचा वापर अगदी गाडीमध्ये वापरण्या जाणाऱ्या ब्रेक ऑइलपासनं आपले कापड, साबण, प्लास्टिक, कापड रंग, वॉर्निश आणि लेदर बनवण्यासाठी होत असतो. या तेलाचा वापर याबरोबरच पचनसंस्थेच्या संबंधित आजारांवर तसेच लहान मुलांना मसाज करण्यासाठी सुद्धा होत असतो. हे तर सोडाच, ज्यावेळेस बियामधनं तेल काढलं जातं आणि त्याचा जो चोथा उरतो तर त्या चोथ्याचं मोठ्या प्रमाणावर सेंद्रिय खत बनवलं जातं, ज्याला अगदी मोठ्या प्रमाणावर मागणीसुद्धा असते.
मग या एरंडीच्या तेलाची का इतकी मागणी वाढली, का याचा वापर इतका भरमसाठ होतोय? कारण की एरंडीचं तेल हा निसर्गाचा एक चमत्कार आहे. एरंडीचं तेल जर आपण तापवत गेलो तर प्रत्येक वाढणाऱ्या 40 डिग्री तापमानाला त्याच्यामध्ये नवीन केमिकल किंवा रसायन तयार होतात आणि ज्याचे उपयोग वेगवेगळे होत असतात. तर असं चमत्कारी हे एकमेव तेल असतं. चला तर मग आता जाणून घेऊयात की याची लागवडीपासून याच्या उत्पन्नापर्यंत सर्व माहिती, जी तुम्हाला कदाचित तुमच्या ऊसापेक्षा किंवा तुम्ही जे आज पीक घेता त्याच्यापेक्षा नक्कीच जास्त किंवा नक्कीच हे चांगलं पीक तुम्हाला वाटणार आहे. तर सगळ्यात आधी जाणून घेऊयात की याच्या लागवडीसाठी हवामान व माती कशी असावी आणि याची मशागत कशी करायची असते. तर एरंडीच्या लागवडीसाठी साधारणपणे 20 ते 30 अंश तापमानाची गरज असते. मातीचा जो pH आहे तो 5 ते 6च्या आसपास असणं अगदी गरजेचं असतं. याबरोबर जमिनीचा जो पोत आहे तर तो अगदी हलका किंवा अगदी खराबातली खराब जमिनीमध्ये सुद्धा याचं उत्पादन घेतलं जाऊ शकतं. याचबरोबर पाण्याचं प्रमाण जरी कमी असलं, जिरायती भाग असेल तुमचा, जिथे फक्त पावसाच्या पाण्यावर शेती होत असेल तर तिथे अगदी उत्कृष्टपणे तुम्ही आरामशीर याच्यामधून विक्रमी उत्पादन घेऊ शकता. आता याची lagwad करण्यासाठी शेत तयार करण्याची विधी थोडीशी वेगळी आहे, कारण की एरंडी जे काय पीक आहे कमी पाण्याच्या ठिकाणी येतं आहे, म्हणजेच याची मुळं फार खोलवर जातात. त्यामुळे जी नांगरट करायची आहे तर ती आपल्याला 2-3 वेळा करावं लागते, कारण की ती खोलवर नांगरट असावी लागते, जेणेकरून त्याची मुळे खाली जाऊ शकतात. मग आता पाहूया त्याची पेरणीची पद्धत कशी असते. एरंडीची lagwad साधारणपणे जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये योग्य असते. एरंडीची पेरणी हाताने किंवा बीज टोकन पद्धतीने करण्यात येत असते. याच्यामध्ये एका ओळीपासून दुसऱ्या ओळीचं अंतर 1 मीटर ते 1.5 मीटर ठेवावं. एका रोपापासून दुसऱ्या रोपापर्यंतचं अंतर जवळपास 50 सेंटीमीटर त्या ठिकाणी असतं. मग ज्या भागामध्ये सिंचनाच्या सोयी उपलब्ध नाहीत तिथे ओळी आणि झाडामधलं अंतर त्या ठिकाणी कमी केलं जात असतं. आता एकरी किती बियाणं लागतं तर जवळपास एरंडीच्या त्या ठिकाणी याच्यासाठी एका हेक्टराला 12 ते 15 किलो बियाणं त्या ठिकाणी लागत असतं. याच्यासाठी खत आणि खताचं व्यवस्थापन जर बघायला गेलं तर जर नुसत्या शेणखतावर सुद्धा हे पीक लोकांनी घेतलेलं आहे. याच्यासाठी पाणी किती आवश्यक आहे तर जर तुम्ही जुलै ऑगस्टमध्ये याची जर lagwad केली तर पावसाच्या पाण्यावर जवळपास 80-90% हे पीक निघतं. 8 महिन्याचं हे पीक असतं, मात्र 1 ते 2 वेळाच पीक तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागत असतं. मग आता याची पिकाची काढणी केव्हा होती किंवा याचं उत्पादन केव्हा चालू होत असतं? एरंडीच्या लागवडीत पीक पूर्ण पिकण्याची वाट त्या ठिकाणी बघायची नसते. त्याची पाने आणि देठ जेव्हा पिवळे किंवा तपकिरी दिसू लागतात तेव्हाच याची काढणी करायची असते, कारण पीक एकदा पक्व झाल्यावर त्या दाणे त्या ठिकाणी गळून पडतात. म्हणजे साधारणपणे एरंडामध्ये पहिली काढणी 100 दिवसांनी करावी लागत असते आणि त्यानंतर दर महिन्याला आवश्यकतेनुसार तोडणी करायची असते. साधारणपणे जिरायती भागात जिथं पाण्याचं प्रमाण कमी आहे तिथे अगदी 3-4 वेळाच तोडणी होते आणि जिथे बागायती भाग आहे, पाण्याचं प्रमाण जास्त आहे, तिथे अगदी 5, 6, 7 वेळासुद्धा याची त्या ठिकाणी तोडणी होत असते. म्हणजेच तुमचा जो काय मेंटॅलिटी आहे की जे जिरायती भागातलं किंवा कमी पाण्यातलं पीक आहे, तसं नाही. जर पाणी असेल तर 100% तुम्ही जबरदस्त उत्पादन याच्यामधनं काढू शकता. आता किती उत्पादन निघेल, कमाई किती होईल, अतिशय महत्त्वाच्या भागाकडे आता आपण वळत आहोत. आता एकदा lagwad केल्यापासून एक 7 ते 8 महिन्याचं हे पीक आहे. तर जर कोरडवाहू भाग असेल तर 15 ते 20 क्विंटल एकरी त्या ठिकाणी उत्पादन होतं. आणि जर बागायती भाग असेल, प्युअर बागायती, तर 30 ते 35 क्विंटल प्रति एकरी याचं उत्पादन निघत असतं. मग आता एकरी उत्पादन किती निघेल, तर याचा जो काही रेट आहे तर तो 4,500पासून 6,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत त्या ठिकाणी फिरत असतो. याच्या भावामध्ये फारसा उतार चढाव त्या ठिकाणी होत नाही, कारण की याची मागणी तितकी जबरदस्त असते. तर म्हणजे एक हिशोब जर केला तर मॅक्सिमम भाव जर आपल्याला त्या ठिकाणी भेटला आणि 35 क्विंटलचं आपलं जर एकरी त्या ठिकाणी उत्पादन जर झालं बागायती भागामध्ये, त्यापेक्षा जास्त नक्कीच होतं, तरी 2,10,000 रुपये मात्र 8 महिन्यामध्येच त्या ठिकाणी मोकळे होत असतात. मग तुम्ही अंदाज लावू शकता की बाकी ऊस असेल, कापूस, तूर किंवा तुम्ही जे रेग्युलर पिकं घेता त्याच्यापेक्षा मला तरी वाटतं हे उत्पादन अगदी चांगलंच आहे. मग आता तुमचा पुढचा प्रश्न असेल की याला विक्रीला मार्केट कुठे आहे, तर तुम्ही याची विक्री दोन पद्धतीने करू शकता. कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने शेती करू शकता किंवा गुजरातमध्ये कुरमुंडा आणि मध्य प्रदेशमध्ये खेतिया या ठिकाणी याचं मोठं मार्केट त्या ठिकाणी आहे. महाराष्ट्रात सुद्धा ठिकठिकाणी याचे मार्केट आहे, पण गुजरात आणि मध्य प्रदेशमध्ये याचं उत्पादन जास्त आहे. माझं बियाणं वगैरे त्या ठिकाणी गुजरातमध्ये याच्यावर बरंच संशोधन झालेलं आहे, तिथून तुम्ही बियाणं आणू शकता. गुजरातला जाऊन तुम्ही त्या ठिकाणी व्हिजिटसुद्धा करू शकता. गुजरातमध्ये दातेवाडामध्ये कृषी विद्यापीठ आहे, तर तिथं बरंच संशोधन त्या ठिकाणी याच्यावर झालेलं आहे. चांगल्या क्वालिटीचे बियाणं वाहनं त्यांनी त्या ठिकाणी काढलेले आहे. तिथे जाऊन तुम्ही एकदा भेट घेऊन याविषयीची माहिती नक्कीच घेऊ शकता. तर कशी वाटली मित्रांनो माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. एरंडी पिकाविषयी तुमचं काय मत आहे, तुम्ही कधी याची lagwad केली होती का, तुमचा काय अनुभव आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा.